आज सकाळपासून शहरातील वाहतूक व्यवस्थेत गोंधळ दिसून येत आहे. विशेषतः मालवीय चौकातून रॉंग साईड ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सकाळपासून इर्विन चौक ते मालवीय चौक या मार्गावर एकही ट्रॅफिक पोलीस तैनात नाही. आज शहरात विदर्भाच्या राजाचा विसर्जन सोहळा असल्याने शहरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस आयुक्तांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनानुसार जाम होऊ शकणाऱ्या सर्व ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असायला हवा होता. पण शहरात सकाळपासून ट्रॅफिक पोलीस अनुपस्थित असल्याने रॉंग साईड वाहतूक नियंत्रित नाहीत. वाहन चालकांचीही गैरव्यवहारामुळे अपघात होण्याची शक्यता प्रचंड वाढली आहे. पोलीस आयुक्तांनी आदेश दिला आहे की विरोधी दिशेने जाणाऱ्या वाहन चालकांवर कलम 279 नुसार कारवाई केली जाईल. या कलमांतर्गत 6 महिने कैद, 1000 रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. गुन्हा दाखल झाल्यास संबंधित व्यक्तीला पासपोर्ट, चरित्र पडताळणी प्रमाणपत्र आणि वाहन चालविण्याचा परवाना यावरही प्रतिबंध लागू शकतो. वाहन चालकांनी नियमाचे पालन करणे आवश्यक आहे, अन्यथा कायदेशीर कठोर कारवाई होणार आहे.